Marathi bigg bossमध्ये सध्या खूप धमाल पाहायला मिळतेय. बिग बॉसमध्ये वाद होणे ही काही नवीन गोष्ट नाही. मागच्या आठवड्यात निकी तांबोळीनं वर्षा उसगावकर यांना काय कळणार आईची माया काय असते असं विधान करून गदारोळ माजवला होता. या विधानानंतर रितेश देशमुखनं तिला चांगलंच फैलावर घेतलं होतं. यावर तिनं वर्षा यांची माफी मागितली आणि मी रागाच्या भरात बोलून गेले असं स्पष्टीकरण दिलं. यानंतर या आठवड्यात आर्या आपला मुद्दा वर्षाताईंना समजावून सांगताना तिला रडू कोसळलं. यावेळी वर्षाताईंनी मला तुझ्यासाठी मातृत्व आलंय, मी आधी चुकीचं समजले तुला, पण आता मला समजलं असं म्हणाल्या आणि दुसऱ्या दिवशी त्या आर्याच्या मागे ती चुकीची आहे असे म्हणताना दिसल्या. ही क्लिप बिग बॉसने आर्याला दाखवली. यामुळे या ना त्या कारणाने वर्षाताईंचं मातृत्व आणि आईपण हे कायम चर्चेत येतंय. आज आम्ही तुम्हाला वर्षाताई आई का होऊ शकत नाही हे सांगणार आहोत. varsha usgaonkar यांचं लग्न दोन हजारला ajay sharma यांच्यासोबत झालं. varsha usgaonkar यांना कोणाशीच लग्न करायचं नव्हतं, पण घरातल्यांच्या दबावानंतर त्यांनी हे लग्न केलं. लग्नाला बोटावर मोजण्याइतकी माणसं होती आणि हे लग्न देखील त्यांच्या बहिणीच्या घरात झालं. या लग्नाला जवळजवळ चोवीस वर्ष होत आली आहेत, पण अजूनही त्यांच्या घरी पाळणा हलला नाहीये. त्यांना एकही अपत्य नाहीये. निकी तांबोळीनं याच गोष्टीचा फायदा घेत varsha usgaonkar यांच्यावर तोंडसुख घेतलं होतं. यावर varsha usgaonkar यांनी तिला प्रत्युत्तर दिलं होतं. वर्षा यांना मूल का नाही याचं उत्तर त्यांनी यावेळी निकीला दिलं. मूल पाहिजेत की नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे आणि लग्न झालं म्हणजे मूल पाहिजेच असा काही नियम नाही असं त्यांनी यावेळी म्हटलं होतं. यानंतर त्यांच्या या विधानावर घरात आणि घराबाहेर देखील चर्चेला उधाण आलं. लग्ना अगोदर varsha usgaonkar अभिनेता nitish bharadwaj सोबत प्रेम संबंधात होत्या. त्यांची love स्टोरी सेटवर सुरू झाली होती. सर्वांना वाटायचं की हे दोघे लग्न करतील आणि सुखी संसार करतील, पण काळाला काहीतरी वेगळंच मंजूर होतं आणि दोघेही वेगळे झाले. तर मग varsha usgaonkar यांच्या विधानावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.